सोलापुरातील प्रसिद्ध अशा इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर दिनांक 30 जानेवारीपासून महाराष्ट्र विरुद्ध त्रिपुरा यांच्यातील रणजी सामन्यांचं आयोजन करण्यात आले आहे.
BCCIच्या वतीनं आयोजित रणजी ट्रॉफी स्पर्धेतील साखळी फेरीतील शेवटचा सामना हा सोलापुरात आयोजित करण्याची संधी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनला देण्यात आली आहे. दिनांक 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी असा 4 दिवसीय हा सामना राहणार असून सामना यशस्वीपणे पार पडण्यासाठी सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं विविध नियोजन समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. प्रत्येक समितीत संघटनेचे पदाधिकारी, खेळाडू, सहाय्यक तसंच क्रीडाप्रेमींचा सहभाग राहणार आहे. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे चेअरमन आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, अध्यक्ष दिलीप माने, संयुक्त सचिव खासदार धैर्यशील मोहिते पाटील, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, मुकुंद जाधव, नितीन देशमुख, माजी अध्यक्ष दत्ता सुरवसे तसंच संतोष बडवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या समित्या कार्यरत राहणार असल्याची माहिती असोसिएशनचे दुसरे संयुक्त सचिव चंद्रकांत रेंबरसू यांनी दिली. दरम्यान दोन्ही संघ 27-28 जानेवारी दरम्यान सोलापुरात येणार असून 28 आणि 29 जानेवारी रोजी सकाळच्या तसंच दुपारच्या सत्रात ते इंदिरा गांधी पार्क स्टेडियमवर सराव करणार आहेत. 30 जानेवारीपासून रणजी सामन्यास सुरुवात होणार असून तो 2 फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. या सामन्यासाठी सामनाधिकारी म्हणून श्रीकुमार नायर हे काम पाहणार असून पंच म्हणून सौरभ धोटे, एम मोहम्मद रफी तर गुणलेखक म्हणून मंगेश नाईक, केतकी नाईक, अँटी करप्शन अधिकारी म्हणून गंगावणे तर व्हिडिओ अनालिस्ट म्हणून सागर देशमुख, सदानंद प्रधान हे काम पाहणार आहेत. भारतीय क्रिकेट संघाचा स्टार खेळाडू ऋतुराज गायकवाड याच्यासह IPL मधील प्रसिद्ध खेळाडूंचा या रणजी सामन्यात सहभाग राहणार आहे. दरम्यान या सामन्याच्या पार्श्वभूमीवर वडजे यांच्यासह व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, दत्ता सुरवसे, कुलगुरू प्रकाश महानवर, प्रकाश भुतडा, चंद्रकांत रेंबरसू, राजेंद्र गोटे, नितीन देशमुख, संकेत शहा यांनी शनिवारी दुपारी मैदानाची पाहणी करून आवश्यक तो आढावा घेतला आणि आवश्यक ती चर्चा केली. या सामन्याचा सोलापूरकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन यानिमित्त सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलं आहे.